कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
Shankar नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
आता मला काय लोक म्हणतात, जयाभाऊ तुम्ही त्याच्यावर असतंय, ते लय बोलतंय, लय मोठ्यांना शिव्या देतंय, हे भाऊ बरं नाही, तुम्ही त्याला सांगायला पाहिजे. मी म्हणलो तुम्ही आम्हाने लय हाणलं या, आता असं ते शिव्या द्यायला लागलं या, अजून ते पुढच्या स्टेजवर जायचं आहे, मी जावा असं म्हणणार नाही, पण मला बरं वाटतं या जयाभाऊ, कारण गोपीचंद padalkar असेल, मी असेल, जयाभाऊ असेल, आम्हाला वारसा काहीच नाही, आमचा बा आमदार नाही, खासदार नाही, कारखानदार नाही, काही नाही. अरे वारसा नसणारी माणसं या महाराष्ट्रामध्ये देवाभाऊने बरोबर घेतली आणि प्रस्थापितांचे वाडे उद्ध्वस्त केले, पाडले. गोपीचंद padalkar सारखा एक खेड्यातला पोरगा तुम्ही त्याला मायेनं उभा केला आणि तो तुम्ही जे त्याला माया लावली, जे तुम्ही त्याला प्रेम दिलं, तीच माया, तेच प्रेम आणि गावगाड्याच्या मातीचा सुगंध घेऊन हा माणूस उभा राहिला. पण या माणसानं प्रस्थापितांना दाखवून दिलं, अरे मी शेळीचं दूध प्यालूया पण डरकाळी वाघासारखे आहे, हे मात्र विसरू नका.
गोपीचंद पडळकर रोज चर्चेत असते. अरे आम्ही एवढ्या लोकांना घायला आणलं या, आता ती गोपीचंद पडळकरला घेरायला बघते, ती त्याला घेरलं, मला कळलं की मी लगेच काठी घेऊन पळत असतोय बागत. आता परवा सगळ्या चर्चा चालू आहेत, मला काय म्हणलं ते लय वाईट शिव्या देतोय, आई वर्ण शिव्या देतोय. अरे म्हणलं ही गावाकडची भाषा आहे, पारावर आम्ही या शिव्या रोजच देतो या, तुम्हाला पहिल्यांदा ऐकायला मिळाल्या त्या, अजून खऱ्या शिव्या आमच्या खिशात आहेत, त्या बाहेर काढल्या तर तुम्ही तोंड दाखवणार नाही. पण काही असू दे, बहादर निघाला. मुंबईत जाऊन सुद्धा सांगितलं, या हमारा चलता है आपका नहीं चलता, हे बरोबर दाखवून दिलं. आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्याला सत्तेचा माज आला. अरे पन्नास वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार आहे. जयाभाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळी गडी जागे झालं. जागे कोण झाली? जे पन्नास पन्नास वर्ष सत्तेत होती ते सगळे चक्रव्यूह करायला लागले, सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला. अरे जयाभाऊ असेल, गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फटका आहे, आमचं काय फाडणार आहे सा? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, तोंड दाखवायला. आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना, माय माऊलीला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही, या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडळकर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. आता काही लोकांना वाईट वाटत असेल, ते लय तोंड सोडायला लागलंय. अरे तुम्ही पन्नास वर्ष सोडलं, आता खमक्या कुठंतरी उभा राहिला, तुम्हाला सडेतोड उत्तर द्याला. आणि म्हणून निश्चित मी गोपीचंदला धन्यवाद देतो. रात्रंदिवस धावणारा हे एक युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं आलं. आमच्याबरोबर आदरणीय भाऊ हे खांद्याला खांदा लावून उभा आहेत. आमचं तर तिघ तीन तिघ चौघ आहे आम्ही. असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो. आता मी बातमी ऐकली भाऊ, दोन दिवस चालली, सहा मंत्र्यांच्या विकेट उडणार. या आत्ताच्या कलियुगातल्या संजय संजयला स्वप्न पडलं, तो काही महाभारतातला नाही. मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला, सकाळ सकाळी भाऊ उठ, सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार. अरे म्हणलं, तो ऐकलंच कुठं? म्हणला टी व्हीवर. मी म्हणलो, बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, साडेसहा वाजलेल्या होत्या. अरे हे सरकार भक्कम आहे, हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे. देवाभाऊच्या नेतृत्वाखाली हे सरकार समाजासाठी रात्रंदिवस काम करत आहे. तुम्ही कितीही देव पाण्यात घातलं तरी सुद्धा तुमच्या तोंडाला आता यश येणार नाही. कारण मी ऐकलंय त्यावेळी संजय राऊत म्हणायचे, आम्ही पंचवीस वर्ष सत्तेवर राहणार. अरे पंचवीस महिना तू राहू शकला नाहीस. आणि म्हणून मला खात्री आहे की देवाभाऊचं सरकार, मी पंचवीस म्हणणार नाही, पण पुढच्या वेळी सुद्धा देवाभाऊचं सरकार या महाराष्ट्रामध्ये सत्तेवरती असणार. आता तिसऱ्यांदा काय होतंय म्हणलं की काय गडी आमच्या जिल्ह्यात झोपायची नाहीत, बरोबर आहे का बाबा? पण मला खात्री आहे, मी खानापूर atpadi या मतदारसंघातल्या जनतेला सांगतो की गोपीचंद padalkar हे जरी jatचे आमदार असले तरी खा घार जशी आकाशी भरारी घेते, पण तिचं लक्ष पिल्ल्यापाशी असतं. गोपीचंद पडळकरांचं लक्ष हे खानापूर atpadi वरती आहे. येणारी जिल्हा परिषद, पंचायत समित्या त्या ताकदीनं लढवायच्या आहेत. आणि मी भाऊ तुम्हाला सांगतो, तुम्ही देवाभाऊला सांगा, हे आमचे आता तरुण अध्यक्ष आहेत, यावेळी sangli जिल्हा परिषदेवरती महायुतीचा झेंडा फडकलेला असेल, अजिबात शंका बाळगू नका. एवढी एकसांगपणानं या निवडणुकीमध्ये आम्ही जाणार आहोत.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत मान्यता प्राप्त असणाऱ्या विट्यातील आदर्श कृषी तंत्र विद्यालयात इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी कृषी तंत्र पदविका अभ्यासक्रमास प्रवेशाची सुवर्ण संधी. सर्व भौतिक आणि शैक्षणिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या तसेच शैक्षणिक गुणवत्ता देणाऱ्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, vita. संपर्क आपल्या स्क्रीनवर.